मंत्री पंकजा मुंडेंनी प्राजक्ता माळी यांच्या समर्थनार्थ ट्विट केलेलं आहे. पंकजा मुंडे यांच्या ट्विटची राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. सुरेश धस यांनी प्राजक्ता माळी यांच्याबाबत विधान केल्यानंतर प्राजक्ता माळी आक्रमक झाल्या होत्या. त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यानंतर आता पंकजा मुंडे यांनी प्राजक्ता माळी हिच्या समर्थनार्थ ट्विट केलंय. मात्र पंकजा मुंडे यांच्या ट्विटची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. तर नेमकं काय ट्विट केलेलं आहे पंकजा मुंडे यांनी पाहूयात. शक्तीशिवाय कुठल्याही नकारात्मक ऊर्जेचा संहार होऊ शकला नाही. त्रिदेवही थकले की शक्तीचं आवाहन करायचं. त्रिदेव कुणालाही वरदान द्यायचे आणि शक्ती संहार करायची. दुर्दैवी घटना हे कलयुगातील स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी काहीही करणाऱ्यांसाठी खाद्य आहे. भावना कुठे आहेत? चिमुकल्यांचे बलात्कार, निर्घृण हत्या या थांबवणं शक्य आहे, पण कायद्यानं, नियमानं. पण सध्या फक्त नुसती चिखलफेक सुरू आहे. दुर्दैवानं सॉफ्ट टार्गेट स्त्री होत आहे. पवित्र प्राजक्ताची पवित्र फुलं सांडताना जमीन ते धारण करण्यासाठी संवेदनशील आहे का, असा सवाल पंकजा मुंडे यांनी उपस्थित केलाय. एका शक्तीची दुसऱ्या शक्तीला आपसुकच साथ मात्र राहावी, असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. Be strong and make a proud you all, hashtag human, असं पंकजा मुंडे यांनी ट्विट केलंय.